सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर विधानसभा मतदारसंघातून सलग पाच वेळेस आमदार म्हणून जनतेच्या विश्वासाला पात्र ठरलेले तसंच महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री म्हणून नुकतेच पदभार स्वीकारलेले माणिकराव कोकाटे यांचा जाहीर सत्काराचा सोहळा उद्या आयोजित करण्यात आलेला आहे. एक फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा हॉल या ठिकाणी सर्वपक्ष मित्रमंडळींच्या वतीने माणिकराव कोकाटे यांचा जाहीररित्या सन्मान केला जाणार आहे. माणिकराव कोकाटे यांना राज्याचं मंत्रिपद मिळालं याचा सर्वांना मनापासूनच आनंद झालाय. तो आनंद साजरा करण्यासाठी विविध पक्षांमधील मित्रपरिवाराच्या वतीने मंत्री माणिकराव कोकाटे यांचा नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली आहे.
आपल्या जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि ज्यांचं सुरुवातीचं शैक्षणिक काळ, विद्यार्थी दशा, कॉलेजचं जीवन या नाशिक शहरात गेलं, ते आमच्या विविध पक्षातील आणि पक्षव्यतिरिक्तही असणारे अनेकांचे मित्र असणारे माणिकराव कोकाटे हे महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री झाले. त्याचा एक आनंद उत्सव साजरा करण्याकरता, त्यांना शुभेच्छा देण्याकरता आणि त्याचबरोबर त्यांच्याकडनं या जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या विभागात काम करणाऱ्या वेगवेगळ्या घटकांच्या काय अपेक्षा आहेत या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याकरता एक फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता त्यांच्या नागरी सत्काराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. गोखले एज्युकेशन सोसायटीच्या गुरुदक्षिणा हॉलमध्ये सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये हा कार्यक्रम होईल. कार्यक्रमाचं अध्यक्ष म्हणून आम्ही विनंती करून ज्येष्ठ मार्गदर्शक, जिल्ह्यातले ज्येष्ठ राजकीय नेते श्री श्रीराम शेटेसाहेब यांना विनंती केली आहे, त्यांनी ते स्वीकारलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे मित्र असणारे ज्येष्ठ पत्रकार सुरेश भटेवरा साहेब हे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. नागरिकांच्या वतीनं माणिकरावांचा भव्य असा जाहीर सत्कार करण्यात येईल. त्यानंतर सत्कारानंतर विविध संस्थांना ज्यांना सत्कार करायचा आहे त्यांनाही सत्काराची संधी देण्यात येईल आणि माणिकरावांचं स्वतःचं या कार्याबद्दलचं मनोगत जे आहे ते आपल्याला ऐकायला मिळेल. त्यामुळे आम्ही अतिशय उत्तम अशी व्यवस्था एक तारखेला केलेली आहे, सर्व लोकांपर्यंत निमंत्रण पोचवलेलं आहे. तरी पण आमची विनंती राहील की नाशिक शहरातल्या, जिल्ह्यातल्या सर्वच लोकांनी, सर्वच पक्षाच्या लोकांनी आणि माणिकरावांना प्रेम करणाऱ्या त्यांच्या सगळ्या मित्रमंडळींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि माणिकरावांना शुभेच्छा द्याव्या.
एक फेब्रुवारी रोजी टी ए कुलकर्णी विद्यानगरीतल्या गुरुदक्षिणा सभागृहात सकाळी दहा वाजता हा आनंद सोहळा आयोजित केलेला आहे. त्यात मंत्री माणिकराव कोकाटे यांना मानपत्रही प्रदान करण्यात येईल. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांची खास उपस्थिती असेल. सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहावे असे आवाहन ॲडव्होकेट जयंत जायभावे यांनी केलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.